सुगीच्या हंगामात हातातोंडाला आलेलं पीक एक टस्कर हत्ती आणि एका पिलानं नष्ट केलंय. चंदगड तालुक्यातील पार्ले कळसगादे भागात हत्तीच्या उपद्रवामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतंय. या पार्श्वभूमीवर रात्रभर शेतात आणि दिवसा जंगलात छुप्या पद्धतीने राहणाऱ्या टस्कर हत्ती आणि पिलाचा मागोवा वन विभागातील कर्मचारी घेत आहेत. टस्करला जंगलात पाठवण्यासाठी केलेल्या उपाययोजनाही फोल ठरल्या आहेत. हत्ती वारंवार शेतपिकांचं नुकसान करत असल्यानं परिसरातील शेतकरी हवालदिल झाले आहेत. चंदगड तालुक्यातील पार्ले जंगल परिसरात टस्कर हत्ती आणि हत्तीचं पिल्लू वास्तव्याला आहे. गेल्या महिन्याभरात या हत्तीनं रात्री परिसरातील भात, ऊस पिकांचा फडशा पाडून प्रचंड नुकसान केलंय. दिवसा जंगल परिसरात वास्तव्य करत रात्रीच्या वेळी हत्ती आणि पिल्लू पिकात धुडकूस घालत असल्यानं कळसगादे पार्ले भागातील शेतकरी हवालदिल झाले आहेत. दरम्यान नुकसानीचे पंचनामे करून हत्ती आणि मानव अशा दोघांनीही इजा होऊ नये यासाठी पाटणे वन विभागाचे वनपाल प्रशांत आवळे यांच्यासह त्यांची टीम दिवसरात्र प्रयत्न करत आहे. मंगळवारी सकाळी पाटणे वन विभागाच्या ड्रोन कॅमेऱ्यामध्ये टस्कर हत्ती आणि त्याचं पिल्लू पार्ले जंगलामध्ये आढळले आहेत. हत्तीला वारंवार हुसकावून लावल्यानंतरही हत्ती रात्रीच्या वेळी पुन्हा पुन्हा शेतपिकांचं नुकसान करत असल्यानं वन विभागाचे कर्मचारीही हतबल झाले आहेत.